वाघ वाघ रे वाघ, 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 वाघ रे वाघ. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या वाडीचा गवळदेव आहे. तर गवळदेव म्हणजे काय? साधारण गवळदेव आपल्याला कोकणात बऱ्याच ठिकाणी वाडीवाडीतून बघायला भेटेल. गवळदेवाची तारीख नक्की नसते, ती प्रत्येक वाडीतील माणसं आपल्या वेळेनुसार सोयीनुसार ठरवतात. साधारण दोन दिवाळीच्या मध्येच करतात गवळदा, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये करतात. आम्ही दत्त जयंतीच्या मागे पुढे करतो, कारण दत्त जयंतीनिमित्त आमची मुंबईवरून बरीच मंडळी येणारी असते. त्यानिमित्त दत्त जयंती आणि गवळदा दोन्ही कार्यक्रम साधता येतील अशा पद्धतीने आम्ही गवळदेव साजरा करतो. तर गवळदेव म्हणजे नक्की काय? तर आपल्या गाईगुरांचं हिंस्त्र श्वापदापासून संरक्षण होणार संरक्षण व्हावं. हिंस्त्र श्वापद म्हणजे वाघ, या वाघापासून संरक्षण होण्यासाठी संरक्षण होण्यासाठी या गवळदेवाची पूजा केली जाते. सोबत वाघाची सुद्धा पूजा केली जाते. तर आमचा गवळदेव करण्याचा कार्यक्रम जो होतो तो वाडीच्या मध्यभागी असं सेंटरला आहे, तिथे आम्ही गवळदेव साजरा करतो. सर्व वाडीतील मंडळी मिळून गवळदेव साजरा करतो. प्रथम तिथे स्वच्छता केली जाते, त्यानंतर सर्व भाविक मिळून स्वच्छता करतात वाडीतील मंडळी मिळून. त्यानंतर देवाची पूजा अर्चा केली जाते, नैवेद्य बनवला जातो, म्हणजे महाप्रसाद, गवळ गवळदेवाचा महाप्रसाद बनवला जातो. त्यानंतर तो महाप्रसाद गवळदेव आणि वाघोबाला अर्पण केला जातो. त्यानंतर सालाबादप्रमाणे गाराणे वाडीतील सर्व मंडळी मिळून गाराणे घालतात आणि त्यानंतर सर्व एकत्र बसून पंगत बसून यथेच्छ भोजन केला जातो, म्हणजे महाप्रसादाचा लाभ घेतला जातो. आणि त्यानंतर एक मानवरूपी वाघ बनवून, म्हणजे कोणाला तरी एकाला वाघ बनवतात आणि तो मानवरूपी वाघ नैवेद्याचा नैवेद्य जो वाघोबाचा नैवेद्य असतो तो वा मानवरूपी वाघाने घेऊन वाघोबाच्या गवळ्याच्या भोवताली पाच फेऱ्या मारायच्या असतात. त्या पाच फेऱ्या मारल्यानंतर राखणे मंडळी त्याच्या मागे लागणार आणि तो मानवरूपी वाघ असतो तो पळून जाणार, म्हणजे राखणे मंडळी त्याला हाकलून घालणार, त्या वेशीच्या बाहेर त्याला पिटाळून लावणार, म्हणजे जेणेकरून तो वाघ परत येऊ नये आणि आपल्या गाईगुरांचं संरक्षण व्हावं, अशी साधारण ही प्रथा आहे. गवळदेव साजरा करण्याची अशी प्रथा आहे. तर आता आपण तिथे गेल्यानंतर नक्की कशा पद्धतीत पारंपरिक पूजा सर्व पूजा अर्चा केली जाते ते आपण पाहूया. चला तर मग आता निघूया.
तर आता गवळदेवाच्या इथे आलेलो आहे. अजून कोण मंडळी आलेली नाही. आणि हा आमचा गवळदेव आहे. हे जांभळीचं झाड आहे, हे फार वर्षापूर्वीचं झाड आहे आणि पूर्ण वाडीच्या मध्ये आहे. ही पूर्ण वाडी आहे, वावटवाडी. ही पूर्ण अशी घरं दिसतात आपल्याला, ती वावटवाडी आहे. हे पाहू शकता आपण. हे बघा, कदाचित आपल्या झाडांमुळे तुम्हाला घरं दिसणार नाही, परंतु या पूर्ण सेंटरला मध्यभागी एकदम हा गवळदेव आणि इथे गवळदेव आणि ब्राह्मणी सुद्धा स्थळ आहे इथे. तर अजून कोण मंडळी आलेली नाही, परंतु आता हळूहळू सर्व येतील. न- नारळ फोडण्याचं काम तुमच्याकडे?
आमच्याकडे
हा हा येणार तुझा फोटो.
जेवण करताय तो सगळ्याचे फोटो मारायचो. हा.
आधी मार काम करणार तो म्हणाचा.
काय काय मेनू काय? डाळ भात, बटाट्याची भाजी, भोपळ्याची भाजी, सोजी.
भोपळ्याची भाजी, मोदक आणि पुऱ्या मागून.
अरे वा,
बोलतेवेळी बोल, हा बोल तू त्याच्यात.
बटाटे व्यवस्थित का बा?
काय
खास मुंबईवरून मागवलेलो हा माणूस.
मागवलेलं आपल्यासाठी नको.
<laughs> हा,
तीन तीन कर, तीन तीन करा, चार कर, चार अजून
बटाटे देवा घेऊन देते देते त्याका काय नाही देवा. मी ना खोबरा नाही ते आधी
यावर्षी गवळदेवाची पूजा करण्याचा मान प्रकाश पारकर खास मुंबईवरून आले आहेत. हे या टायमाला गवळदेवाचे पुजारी आहेत.
नाही कोणी. ए नामू
भक्ती वहिनी. तर आता काही जण मंडळी जमा झालेली आहेत. जेवणाची तयारी जोरात चालू आहे आणि आपण सर्वांनी महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्या. महिला मंडळाची जेवणाची तयारी जोरात चालू आहे. व्यवस्थित खोबरा वगैरे किसा सगळा. हा,
आणि पुढच्या वर्षी घेऊन यावा.
पुढच्या वर्षी घेऊन यावा.
गेल्या वर्षी पण असंच सांगलेला होता. मग हे काय होय सगळे
बियर रवतले होय, निया असतली मुंबई.
प्रकाश पारकर आता पारंपरिक पद्धतीने पूजा करतायत. यावर्षी गवळदेवाची पूजा करण्याचा मान प्रकाश पारकर याला मिळाला आहे आणि सोबत भाऊ करपे आहेत.
आणि हा बाजू बाजूला मातीचा वाघ बनवलेला आहे. गवळद्याची पूजा आणि वाघाची पारंपरिक पद्धतीने पूजा होणार आता. आता भाविक मंडळी उपस्थिती आता हळूहळू होत आहे.
नेट लावून सांगा, व्हिडिओ सांगा काल नेट नाही टाकू, नेट टाकू. मी सांगते अगदी ऐकलं की अरे मेसेज टाकून आलं इथे अकरा वाजता नेट नेट.
गवळदेवाची पूजा चालली आहे आणि आता वाडीतील सर्व भाविक मंडळी आता वाडीतील सर्व मंडळी आता हळूहळू उपस्थिती वाढते आहे. इथे जेवणाचा जेवण बनवण्याचा महिलांचा कार्यक्रम चालला आहे. इकडे जेवण बनवत आहेत. शिवानी चाय वाटण्याचा काम चाय वाटण्याचा काम
तिकडे बनवून आणला ना, आहे ना तिथे गेलाय कोण बनवायला, कोणतरी गेलाय.
आहे.
पुढच्या टायरात हवा मारलं.
यशा हाय.
रात्री
तांबे घेऊन जा, एका हातात तांबे आणि घंटी, फोटो काढा.
हे घेऊन जा, हे घेऊन जा, तुळशी तोला.
आता तुळशीची पूजा चालली आहे. घंटी वाजवली, तुळशीची पूजा केली. अशी आता पारंपरिक पद्धतीने पूजा झाली आहे. गवळदेवाची पूजा झाली आहे आणि इथे वाघोबाची सुद्धा पूजा करण्यात आलेली आहे. शिवानी रांगोळी काढते आहे.
वाडी पाना कापतोय
हा नैवेद्याक नैवेद्याक पाना काप.
हे असले पाच काढ, पाच काढ.
आता नैवेद्य अर्पण केलेला गवळदेवाला आणि हे वाघोबाचं नैवेद्य आहे. आता नैवेद्य अर्पण करून पूजा चालली आहे. हे गवळदेवाला नैवेद्य अर्पण केलेला आहे. या नैवेद्य वाघोबाचा आहे.
अपराध झालेले असेल ती साम्य करा आणि सगळ्यांचे कल्याण करा. आणि चुकी माकी काय आलेले असेल सगळ्यांचे रक्षण करून सांभाळ करा.
गवळदेव महाराज की.
देवीच्या वाघाकडे ठेवा. हा पत्र ह्याच्या पाला.
लय थपथपीत हा बाबू, थपथपीत हातांना येणार.
हा, सुरुवात करा, सुरुवात करा. पाणी भेटणार भेटणार. जेवा जेवा, महाप्रसादाचा लाभ घ्या. गवळदेवाच्या महाप्रसादाचा लाभ घ्या. ये.
भोपळ्याची काय भोपळ्याची.
विठ्ठल येता बाळा पण येते ना. येतो फोन करतो.
डाळ डाळ काढून दे, डाळ काढून दे, डाळ डाळ.
म्हणजे डब्याला का जेवण जेव्हा नंतर आठवण येईल. कोणाका वया असला तर घ्या मीठ बीट.
जेवा, लाजा नको, मागा नको, पोटभर जेवा. जया जेव सर.
खंय जाता आता?
काढलं. हा नाही.
हा प्रसाद.
हम्म काय काय मेनू बनवलं? तू काय बनवलं?
कोणीतरी आवाज दिले.
हा, डाळ भात.
सोजी पण आहे.
अरे वा. होय होय, जेवा जेवा, महाप्रसादाचा लाभ घ्या.
आधी गोड खाऊ नको, मग पोट भरतं.
गवळदेवाच्या महाप्रसादाचा लाभ घ्या. हा, जेवा जेवा जेवा, थोरले जेव.
ए भोपळ्याची भाजी काय रे?
रिव्ह्यू बरोबर नाही तुझं.
एक ग्लास एका दे, विठ्ठलाक दे बरोबर येतात ते.
कडी घेऊन आपल्या कडी.
हा, वाघ रे वाघ, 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 वाघ रे वाघ रे वाघ रे वाघ, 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 वाघ रे वाघ रे वाघ, वाघ रे वाघ, वाघ रे वाघ, वाघ पळालो.
नमो दीननाथा नमो दीनबंधु नमो विश्वकर्ता नमो विश्व.
विश्व पाळा. नमो my बापा कृपाळा कृपाळा. वरदा श्री ज्ञानदेवा श्री पावनाई आई कालिकाई आई भवानी श्री गणपती गजानन.
ह्या आपला पाहतो
श्री गणेशा विदायका श्री गणेशा मंगलदायक श्री गणनायक मंगलदायक श्री गणनायक मंगलदायक श्री गणनायक मंगलदायक श्री गणनायक. एकदंता लंबोदरा एकदंता लंबोदरा एकदंता लंबोदरा, एकदंता लंबोदरा,
एकदंता लंबोदरा, एकदंता लंबोदरा, श्री गणेशा
पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी.
पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी.
सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी.
बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मोरया, बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया.
देवाचा
कार्यारंभी तुला पूजावे, कार्यारंभी तुला पूजावे गणनायक गणपती देवा, देवांचा अधिपती देवा, देवांचा अधिपती देवा, देवांचा अधिपती.
कार्या
हरे कृष्णा हरे कान्हा, हरे कृष्णा हरे कान्हा, करुण कोरे तू शिरदोरी, करुण कोरे तू शिरदोरी. मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी, मला जाऊ दे ना बाजारी.
दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळणी बाजारी. दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळणी बाजारी.
दुधाची गवळण डोईवरी निघाल्या गवळण बाजारी. दुधाची गवळण डोईवरी निघाल्या गवळण बाजारी.
दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळणी बाजारी. दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळणी बाजारी.
दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळण बाजारी. दुधाची घागर डोईवरी निघाल्या गवळण बाजारी.
तुला सांगू रे मी कितीदा, दया दुधाचा आमचा धंदा. तुला सांगू रे मी कितीदा, दया दुधाचा आमचा धंदा.
तुला सांगू रे मी कितीदा, दया दुधाचा आमचा धंदा. तुला सांगू रे मी कितीदा, दया दुधाचा आमचा धंदा.
काय घ्या.
जय विठ्ठले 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 कुमार जय जय विठोबा कुमार. जय विठ्ठले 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 कुमार जय जय विठोबा कुमार. विठोबा कुमारी विठ्ठले कुमार. विठोबा कुमारी विठ्ठले
तर अशा प्रकारे हा जो गवळद्याचा कार्यक्रम आनंदात आणि व्यवस्थित पार पडला. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.